आयुष्यमान भाईदास वामन साळवे व आयुष्यमान आयुनी वंदना भाईदास साळवे यांच्या ज्येष्ठ यांची ज्येष्ठ कन्या, मुक्काम पोस्ट बडोदा, गुजरात राज्य आणि त्यांच्या या मंगल परिणयासाठी आवर्जून उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्रातून या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व पाहुणे मंडळी, सर्व बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे साळवे आणि अ, इंदेसे परिवार आणि त्यांच्यामुळं उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, बौद्ध उपासक उपासिका, बालबालिका सर्वांना सविनय जय भीम करतो आणि विधीला सुरुवात करतो. हा नियोजित अ, वधू हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प वाहणार आहे. वा, हा तिथं तिथंच ठेवायचं, जवळच दोन्ही हाताने तिथंच ठेवायचं, बस बस. हा त्यानंतर वर बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करणार आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. हा या ठिकाणी अगरबत्ती प्रज्वलित करतील नियोजित वधूवर. हे शीलमय जीवनाचं प्रतीक असणारी अगरबत्ती प्रज्वलित करून या धम्मपीठावरील वातावरण सुगंधित करत आहेत. यानंतर आपल्या धम्माच्या नियमाप्रमाणे नियोजित वधूवर हे गुडघ्यावर बसून पाच अंगाने प्रणाम करणार आहेत, ज्याला पंचांग प्रणाम असं म्हटलं जातं. करा, हात जोडायचा, हा जमिनीवर टेकवायचं आणि त्याच्यावर डोकं टेकवायचं कालच्यासारखं. करा, बुद्धं नमामि, हा धम्मं नमामि, संघं नमामि. उठून उभे राहा. हा बस, बसून या ना. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि.
महामानव बोधस्य
सार्थक शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. बाबासाहेबांच्या प्रतिमेसमोर, मूर्तीसमोर पुष्प ठेवल्याचं दोन्ही हाताने. यानंतर परित्राण पाठ. हे परित्राण पाठ तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मुखातून आलेला, याला रक्षण सुद्धा असं देखील म्हटलेलं आहे. वधूवरांच्या भावी आयुष्यामध्ये कधीही आपत्ती विपत्ती येणार नाही. त्यांचं भावी आयुष्य पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्णत्वास येवो, त्यांचं बुद्धबलाने धम्मबलाने मंगल हो, अशी शुभेच्छा आपल्या सर्वांच्या उपस्थितांच्या वतीने या गाथेच्या माध्यमातून त्या वधूवराला जाणार आहे. करूया सुरू परित्राण पाठ. विपत्ती पटिघाय सब संपत्ती सिद्धिया सब रोगा विनाशाय भव्य सिद्धानुदायक सब दुःखा विनाशाय भव्य निब्बान संचिके भंते अनुग्रहं कृत्वा परितं कुरुत मंगलम. समानता चक्रवालेषु अत्रा गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्य सुनन्तु सगमोक्षदं. धम्मश्रवण कालो अयं भदन्ता, धम्मश्रवण कालो अयं भदन्ता, धम्मश्रवण कालो अयं भदन्ता. ये संता संत चित्ता विसरण वरण यथं लोकं करेवा भूमा भूमाच देव गुण गण गण व्यावता सर्वकाल. एते आयन्तु देवा वर कनकमय मेरुराज वसंतो संतो संतो सयंतु मुनिवर वचनं संतो मंगल सुमंगलं. सभ्येषु चक्रवालेषु यक्ख देवाच ब्रह्मणो ग्रामे कथं क्रियं सब संपत्ति साधकं सभ्येतं अनुमोदित्वा समग्र शासनदाता प्रमादरहिता होन्तु वरदासो विशेषतो शासन सत्य लोकस्य भूरिका लोक.
तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक धार्मिक
तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक व वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही. मी भाविका हिचा पत्नी म्हणून स्वीकार करतो. हे समस्त जनास जाहीर असावे. नमो बुद्धाय. जय भीम.
मी तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना साक्ष ठेवून उपस्थित जनसमुदाय व बौद्धाचार्य त्यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा करते की धार्मिक, सामाजिक व वैवाहिक जीवन यांच्या नीतिनियमाचे कधीही उल्लंघन करणार नाही. मी गौरेश यांचा पती म्हणून स्वीकार करते. हे समस्त जणांस जाहीर असावे. नमो बुद्धाय. जय भीम.
अक्षदा ज्याला म्हणतात.
आहे ना. ए ड्रोन
ज्या क्षणा ज्या क्षणाची आपण वाट पाहतात तो क्षण आलेला आहे मंगल करण्याचा.
हे जरा मागे आनंद पुढे ना. थांबतोय ना.
जय मंगल अष्टगाथा होणार आहे. या अष्टगाथेच्या शेवटी नरो सपयो हा शब्द उच्चारल्याच्या नंतर प्रथम वधूने वराच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालायचा आहे.
लवकर बोल त्याला, टाइमपास करतोय तो. गौरवला सांग लवकर, टाइमपास नाही लगेच.
त्यानंतर वर वधूच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालतील. त्यानंतर आपल्याला दिलेले पुष्प वधूवराच्या दिशेने उधळून आपला आशीर्वाद टाळ्याच्या गजरामध्ये आपण व्यक्त करायचा आहे.
तेच उडवायला सांगितलं त्याने म्हणून थांबलाय.
लक्षात असू द्या, जयमंगल अष्टगाथा होणार आहे. या अष्टगाथेच्या शेवटी नरो सपयो हा शब्द उच्चारल्याच्या नंतर प्रथम वधूने वराच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालायचा आहे. त्यानंतर वर वधूच्या गळ्यामध्ये पुष्पहार घालते. त्यानंतर आपल्याला दिलेले पुष्प वधूवराच्या दिशेने उधळून आपला आशीर्वाद टाळ्याच्या कडकडाटामध्ये आपण वधूवरांना द्यायचा आहे.
गण्या, ए गण्या, गणेश,
बाहू सहस्रमाभिनिमित
सहस्रमभिने मितसायुधन्तं गिरिमेखलं उदितघोरं ससेनमारं दानादिधम्मविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
गणेशला बोल मला क्लिप पण करायचा, फोटो पण काढायचा.
मारातिरेकमभियो जितसबरत्ति पनालवकमद मददयकं कन्ति सुदन्त विधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
इकडे आण म्हणा, इकडे आण. लाईव्ह राहू दे, शॉट घ्यायला सांग. तुला मिळेल इकडनं महेश यांच्याकडनं.
नालागिरि गजवरं अतिमत्तभूतं दावागिकाकमसनेव सुदारुणन्तं मेतम्बुजेकविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि.
इकडे ह्या साईडने लाव. हे बघ इकडे.
उकेतकागमतिहात सुदारुणन्तं धावन्ति योजनपतं गुलिमालवन्तं इति संगगतमनो जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. कत्वान काटमुदरं इव गर्भिणीया सिञ्चाय दोषवचनं जनकाय मध्ये सन्तेन सोमविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. सत्यं विहाय मतिसत्यक वादकेतु वादाविलोपितमनं अतिअन्धभूतं पय्यापदीपजनितो जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. नन्दोपनन्दभुजगं विभुजिं महिन्दे कुरुतेन तेन भुजगेन दमापयन्तो इदुपदेशविधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. दुर्गाहदेति भुजगेन सुदटातं ब्रह्मां विसूति दुतिमेधि बकादिदानं यानागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तन्तेजसा भवतु ते जयमङ्गलानि. गाथेचं शेवटचं कडवं बाकी आहे. सर्वांना सूचना. बुद्ध जय मंगल अष्टगाथा यो वाचतो दिन दिने सरते मदन्ति हित्वाननेक विविधानि चुपद्रवाणि मोक्षं सुखं अधिगमेय नरो सपयो.
सर्वांनी टाळ्या वाजवा. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार जोरदार. पुष्पवृष्टी आणि टाळ्यांच्या कडकडाटामध्ये वधूवरांना आशीर्वाद द्यायचा आहे.
वधूवरांना या ठिकाणी नानासाहेब आशीर्वाद देत आहेत. मे शरणं वरं एतेन सच्चवचन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवचन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
सावकाश. धम्मं नमामि, संघं नमामि. बसता आलं तर बसा गुडघ्यावर, नाही तर मग मांडी घालून बसा. हा ठीक आहे, ठीक आहे. हा न.